Amitabh Bachchan आणि जया बच्चन यांनी आपला मतदानाचा हक्क बजावलेला आहे. अ, एकीकडे आपण पाहिलं तर ठाकरे यांच्याकडून विविध मतदान केंद्रांना भेटी दिल्या जात आहेत, तर दुसरीकडे जे सेलिब्रिटी मंडळी आहेत ते देखील आता उन्हं थोडीशी कमी झाल्यानंतर आपलं जे राष्ट्रीय कर्तव्य आहे, मतदानाचा जो हक्क आहे तो मतदानाचा हक्क बजावण्यासाठी देखील बाहेर पडत आहेत. ऐश्वर्या राय बच्चन यांनी देखील काही वेळापूर्वीच मतदानाचा हक्क बजावलेला होता आणि त्यानंतर आता Amitabh Bachchan आणि जया बच्चन यांनी देखील आपला मतदानाचा जो हक्क आहे तो बजावलेला आहे. अगदी काही क्षणापूर्वीची ही दृश्य आहेत. बिग बी अमिताभ बच्चन बॉलिवूडमधलं एक बडं नाव आणि त्यानंतर त्यांच्यासोबतच आहेत त्यांच्या पत्नी आणि जया बच्चन यांनी देखील आपला मतदानाचा हक्क बजावलेला आहे. ही मतदान केंद्रातली काही वेळापूर्वीची दृश्य आहेत ज्यावेळेला Amitabh Bachchan हे मतदान करण्यासाठी पोहोचलेले होते. आज अनेक सेलिब्रिटींनी देखील आपला मतदानाचा हक्क बजावलेला आहे. तुम्ही देखील जर अजून आपलं मतदान केलेलं नसेल तर अजूनही वेळ गेलेली नाही, दीड तास तुमच्या हातात आहे, घराबाहेर पडा, मतदान करा असं आवाहन तुम्हाला ABP Majha देखील करत आहेत. बिग बी Amitabh Bachchan यांनी देखील आपला मतदानाचा हक्क बजावला, त्यावेळची ही दृश्य. त्यांच्यासोबत जया बच्चन या देखील पाहायला मिळतात. जया बच्चन यांनी देखील खासदार म्हणून आपला एक कार्यकाळ गाजवलेला आहे आणि त्यानंतर आता Amitabh Bachchan यांनी देखील रांगेत उभं राहून आपला मतदानाचा हक्क बजावला. अगदी जुहूमधल्या मतदान केंद्रावर Amitabh Bachchan यांचं मतदान असतं आणि त्याच ठिकाणी जाऊन आता Amitabh Bachchan यांनी देखील आपला मतदानाचा जो हक्क आहे तो बजावलेला आहे.